तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ठरवल्याप्रमाणे मी आज पण एक ते दोन दिवसात आलेल्या ज्या काही कमेंट आहे मी त्या वाचून दाखवत आहे. तर मी त्या अशा पानावरती लिहून घेतलेल्या आहे, कारण की माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही, मिस्टर असले तर त्यांच्या मोबाईलमध्ये वाचून दाखवते. तर मी ह्या पानावर दिलेले त्यांचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर टिफिन बॅगच्याच व्हिडिओ खाली कमेंट आलेली आहे, साक्षी म्हणून आयडी आहे. वर्षा मी तुझे व्हिडिओ बघितले, मस्त दाखवते, अगदी सोपी पद्धत आहे, मी पण ट्राय करणार. तर मनापासून धन्यवाद ताई. त्यानंतर पायपुसणीच्या व्हिडिओ खाली कमेंट आहे, धनश्री गुंजाळ म्हणून आयडी आहे. वर्षाताई तुमच्यामुळे आम्हाला खूप नवीन नवीन वस्तू बनवण्याची आवड निर्माण होते. मी दोन दोनच दिवस झाले तुमचे व्हिडिओ पाहते आहे, तर मी आता दुसरे व्हिडिओ पाहतच नाही, कारण तुमच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघून मी दोन डोअरमॅट बनवले आहेत, घरच्यांना खूप आवडल्या. तुमचे मनापासून आभार वर्षाताई. तर खूप खूप मनापासून धन्यवाद ताई, तुम्हाला माझ्याकडून शिकायला भेटतंय हेच माझ्यासाठी खूप आहे. तर दुसरी एक आयडी आहे, दिलशाद मतवानकर म्हणून आहे. हाय वर्षा, तुम हो क्या, हर चीज एकदम मस्त और सही बताती हो, तुम इतना कुछ ब, बनाती हो और इतने प्यार से समझाती हो, बहुत अच्छा लगता है और ऐसा लगता है एक तुम सामने हो और हम हमको सिखा रही हो. तुम मुझसे छोटी हो मगर काम बड़े बड़े हैं और प्यारे हैं, बस इस तरह हमको अच्छी अच्छी चीजें बनाना सिखाओ, हमेशा खुश रहो, हमेशा हसती रहो. मनापासून धन्यवाद ताई. त्यानंतर रजनी स्टाईल म्हणून आयडिया आहे, छान शिवली ताई बॅग, आणि मी माझ्या सात जावा आणि माझ्या फ्रेंडला पण तुमचे चॅनल सबस्क्राईब करायला सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि मनापासून धन्यवाद ताई. आणि त्यानंतर मीनाक्षी सरोदे म्हणून आयडिया आहे, ताई तू फार मेहनती आहे व घरातील कामे केव्हा करते, फार छान बेटा, परमेश्वर तुला सद्बुद्धी देवो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी तुम्हाला पण ताई. आणि मी माझी घरातली कामं आवरल्याच्या नंतरच आपला व्हिडिओ स्टार्ट करत असते, म्हणजे सकाळी साधारण दहा अकराच्या दरम्यान माझं सर्व कामं आवरतं आणि त्यानंतर आपले व्हिडिओ म्हणजे मी बनवायला सुरुवात करत असते. ठीक आहे, म्हणजे सर्व कामं बघूनच मी पण हे चॅनल सुरू केलेलं आहे. बरं, त्यानंतर सुरेखा जोशी म्हणून आयडिया आहे, ताई तू खूप सुंदर बॅग दाखवते, ते म्हणतात ना आवड असली की सवड आपोआप मिळते, तसंच काही माझ्याकडे तुझ्याकडे बघून वाटते, मी माझ्या नातवासाठी टिफिन बॅग शिवणार आहे अशीच, धन्यवाद, श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ ताई. तर बघा म्हणजे आपल्यासोबत खूप छान छान म्हणजे खूप मस्त असे आपले ऑडियन्स आहे आणि त्या खूप वयस्कर आहेत, म्हणजे नातू म्हणजे त्या आजीच्या वयात आहे माझ्या, म्हणजे इतक्या म्हणजे वयाने मोठ्या मोठ्या मावशी आहेत, तर त्या माझे व्हिडिओ बघतात. काही आजी आहेत, काकू आहेत, काही माझ्या एजच्या आहेत, काही माझ्यापेक्षा छोट्या पण आहेत. तर मी सर्वांचे खूप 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 मनापासून आभार मानते आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद आपल्या varshafashion या चॅनल सोबत राहू द्या. आणि अजून ही तुम्ही कालची जर डोअरमॅट नसेल बघितली तर ती पण बघून घ्या. जर कोणी नवीन आलं असेल आपल्या varshafashion या चॅनलवर आणि तुम्ही हा जर डोअरमॅटचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण बघून घ्या. आणि एका ताईचं असं म्हणणं होतं, म्हणजे एकच कमेंट आलेली आहे अशी की तुम्ही कमेंट का कशाला वाचून दाखवता, ज्यांना आवड आहे किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे ते स्वतः कमेंट बॉक्समध्ये जाऊन रीड करू शकता. तर तुमचं यावर काय मत आहे ते मला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे मी कमेंट वाचून दाखवू की नको दाखवू, म्हणजे मी कमेंट वाचून दाखवाव्यात की नाही हे तुम्हाला काय वाटतं, हो किंवा नाही असं तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कारण की जसं जास्तीत जास्त कमेंट मला आल्या की वाचून दाखवा तर मी आपला हा म्हणजे कंटिन्यू करेल, आणि जर नका वाचून दाखवा अशी कमेंट आली तर आपण इथून पुढे कमेंट वाचून दाखवणं बंद करूया. म्हणजे बघूया आता तुमचं काय मत येतं यावरती, त्यानुसार आपण ठरवूया. ठीक आहे. म्हणजे त्यांची काय अशी निगेटिव्ह कमेंट नव्हती की कारण की माझा वेळ जास्त जातो ना, कारण की मला त्या कमेंट अशा लिहावं लागत्या, मोबाईल नसला तर पुन्हा ते वाचून दाखवणं त्यामध्ये पण बराचसा वेळ जातो. म्हणजे त्यांनी एक चांगल्या हेतूनच सांगितलं आहे, त्यामुळेच मी म्हणते जर सर असे सर्वांचे जास्तीत जास्त मतं आले की वाचून दाखवत जा तर दाखवत जाईल, आणि जर नका वाचून दाखवत जाऊ असं मत आलं तर नाही वाचून दाखवणार, डायरेक्टली आपल्या व्हिडिओला मी सुरुवात करत जाईल. ठीक आहे. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लोडचं कव्हर कसं बनवायचं. एका ताईची रिक्वेस्ट पण होती तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे. तर मी अगोदर याचे गोलाईचं माप घेत आहे, हे तुम्हाला सांगते किती भरत आहे याचं. तर हे आहे आपलं अठरा इंच. ठीक आहे. तर याची लांबी मोजून बघतोय आपण, ती लांबी मोजताना आपल्याला इथपासून मोजायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर इकडे पण आपल्याला इथपर्यंत, तर ही भरत आहे आपली तेवीस इंच. तर मी इथे कपडा घेतलेला आहे, हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे, तो आपण अशा पद्धतीने टाकून घेत आहोत. मैत्रिणींनो, आपली तेवीस इंच लांबी होती, त्याच्यामध्ये मी प्लस पाच इंच केली तर अठ्ठावीस इंच लांबी घेतलेली आहे, आणि रुंदी अठरा होती तर त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेऊन आपण वीस इंच रुंदी घेतलेली आहे. ठीक आहे. तर मी तुम्हाला मोजून पण दाखवते, वीस इंच आणि लांबी आहे आपली अठ्ठावीस इंच. ठीक आहे.
आणि आपण ही जी लांबी घेतलेली आहे
अठ्ठावीस इंच, तिथे आपल्याला इथे दीड इंचाची अशी फोल्ड करायची आहे, अशी एक फोल्ड करायची आहे, त्यानंतर एक इंचाची अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करायचे. सेम असंच आपल्याला इकडच्या साईडने पण अर्धी फोल्ड करून अजून एक फोल्ड करून घ्यायची आहे. तर ठीक आहे, चला आता मी मशीनवर दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला एक बारीक फोल्ड करून घ्यायची अर्धा इंचाची आणि त्यानंतर पुन्हा एक इंचाची, म्हणजे अशी टोटल आपला दीड इंच कपडा इथे लागणार आहे आपल्याला फोल्डिंगसाठी. म्हणजे इथे आपल्याला नाडी घालून घ्यायची आहे, त्यासाठी आपण हे तयार करून घेत आहोत. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेलं आहे. साधारण आपण इथे एक इंचाची घडी घेतलेली आहे आणि मध्ये एक अर्धी, म्हणजे अशी टोटल आपण दीड इंचाची अशी ही स्टिच करून घेतलेली आहे. तर सेम आपल्याला दुसऱ्या साईडने पण तशीच स्टिच करून घ्यायची आहे.
आता ही दोनही बाजूने अशी पट्टी स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला अशा अशा प्रकारे याची फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे दोनही बाजूने आपली ही जे आपल्याला नॉट घालायचे आहेत इथे डोरी वगैरे काही लटकन तिथे आपण हे जे ब स्टिच केलेली पट्टी आहे ती येणार आहे. आणि आता कडेकडेने आपल्याला इथून खाली आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे हे सोडून द्यायचं आहे वरचं आणि इथून खाली आपल्याला पूर्ण इथपर्यंत स्टिच करून घ्यायचे आहे. या कडेकडेने अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच केले आणि यावरती आपण स्टिच नाही केलेलं आणि एवढा इथून खाली आपण स्टिच करून घेतलेलं आहे पूर्ण लांबीनुसार. ठीक आहे, आता यानंतर आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. तर तो पलटी मारल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे तुम्हाला.
आता यानंतर आपण इथे कापडी नाडी तयार करून घेऊ आणि ती कशी बनवायची ती पण एकदम सोप्या पद्धतीने दाखवते. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे मी आणि तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि हे अंदाजे साधारण दोन इंचाची पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे नाडी तयार करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या दोन नाड्या तयार करणार आहोत आणि अशी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मी यावरती स्टिच करून घेतलेले आहे या पूर्ण आपण जे कपडा कट करून घेतला होता त्यावरती. आता यानंतर आपल्याला ह्याला पलटी मारून घ्यायची आहे, तर ते कशा पद्धतीने ते पण दाखवते. तर अशा पद्धतीने आपण या सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, एका साईडने मी गाठ बांधून घेत आहे. ठीक आहे, आणि आपल्याला इथे जे स्टिच केलेलं आहे आपण तिथे कडेला अशा पद्धतीने एक गाठ बांधून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि हा जो सुईचा बॅक साईडचा भाग असतो तो आपल्याला असा इथून जो होल आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पूर्ण सुईमध्ये आपल्याला ही जी बनवलेली नॉड आहे आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे व्यवस्थित मी पूर्ण सुई बाहेर काढून घेते दुसऱ्या साईडने. त्यानंतर आपला बरोबर हा कपडा जो आहे तो सुईचा धाग्यासोबत बाहेर निघणार आहे आणि आपण इकडच्या साईडने पलटी मारून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही पूर्ण ही अशी ओढून ओढून ही नाडी तयार करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे ही नाडी तयार करण्याची. ब्लाऊजला पण आपण अशाच पद्धतीने नाडी तयार करून घेऊ शकतो, फक्त थोडीशी साईज बारीक घ्यायची.
तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण नाडी तयार करून घेतलेली आहे. आता हे धागा पण आपण कट करून घेत आहोत आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या कापडाची पण मी नाडी तयार करून घेते.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसरी पण नाडी तयार करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं, एक सेफ्टी पिन घ्यायची आणि सेफ्टी पिनच्या मदतीने आपण इथे जे बनवलेलं आहे यामध्ये ही नाडी ओवून घ्यायची आहे.
तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लोड कव्हर, kushancover कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. त्याचबरोबर मी या अगोदर पण चौकोनी पिलो कव्हरचे कव्हर कसं बनवायचं ते पण दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो लोड आहे यामध्ये घातलेला मी तो सुद्धा मी कसा बनवायचा त्याचा पण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि तुम्हाला तो पण बघायचा असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. या व्हिडिओच्या खाली टायटलवर क्लिक केलं तुम्ही की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्यामध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देते. तर बघा अशा पद्धतीने मी ही बोलता बोलता नाडी पण ओवून झालेली आहे. आता दुसऱ्या भागाला पण आपण अशाच प्रकारे नाडी ओवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण ही नाडी ओवून घेतलेली आहे. तर यानंतर आपण या लोडमध्ये हे कवर घालून घेत आहोत आणि हा लोड पण मी घरीच बनवलेला आहे, जुन्या कापडांपासून म्हणजे सगळ्या ओल्ड क्लॉथ रियूज करूनच बनवलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे कवर घालून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण ही जी नाडी बनवलेली आहे तिला व्यवस्थित अशी पक्की गाठ बांधून घ्यायची आहे एकदम पॅकमध्ये आणि एक्स्ट्रा नाडी वाटत आहे त्यामुळे मी ती कट करून घेत आहे, जास्त मोठी झाली होती त्यामुळे. दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने आपण व्यवस्थित अशी आवळून नाडी बांधून घेत आहोत आणि एक्स्ट्रा जी जी नाडी दिसत आहे ती मी कटिंग करून घेणार आहे, कारण की ती जास्त मोठी झालेली आहे त्यामुळे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे मी अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला लोड कव्हर, kushancover कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. तर फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे लोड कव्हर, kushancover बनवून तयार झालेलं आहे, राऊंड शेप पिलो कव्हर. तर कसा वाटला
आपला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varshafashion या चॅनलला
आणि कमेंट नक्की करा, कारण की मला तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतात आणि खूप छान छान तुम्ही कमेंट करता, त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. तसेच तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून हा व्हिडिओ बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.
आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.